तो म्हणजे सगळ्यांना म्हणणं पडलं की आपल्याला काही एवढी कमी मतं पडलेली नाहीत की आपण एकदमच ललित गात्र झालो. ठीक आहे, दोन महिने झाले, निवडणुका संपल्या, अस्तित्वात नसलेल्या सरकारचं नवरा बायकोसारखं असलेले रुसवे फुगवे महाराष्ट्र ठप्प करून बसलाय. अहो ते आर टी ओ, ते नंबर प्लेटचं जे करप्शन बाहेर येत आहे ते म्हणजे धक्कादायक आहे ना. अख्खा महाराष्ट्र विकायला काढलाय. तीन कोटी नंबर प्लेट बदलायचे आहेत आणि चारशे रुपयाचा गफला आहे. तीन तीन कोटी रुपये इंटू चारशे किती झाले? बाराशे कोटी रुपयाचा गफला असा समोर दिसतोय. बाराशे कोटी रुपये काय झाडाला येतात का महाराष्ट्रात? सर्वसामान्यांच्या स्कूटरला खर्च येणार आहे, सर्वसामान्यांच्या मोपेडला खर्च येणार आहे, सर्वसामान्यांच्या नॅनोला खर्च येणार आहे. मोठ्या गाड्या जाऊ द्या हो. म्हणजे ही लूट आहे ना, महाराष्ट्राची लूट डोळ्यासमोर होते. आणि मंत्री महोदय म्हणतात आमचा काही संबंध नाही. मी स्वतः मंत्री महोदयांशी बोललो आहे. मी मंत्री महोदयांना विचारलं, मंत्री महोदय आपला काही संबंध आहे का? तर म्हणाले जितेंद्रजी माझा काही संबंध नाही, मला काहीही माहीत नाही याच्यातली. एखादा मंत्री एवढ्या प्रामाणिकपणाने सांगतोय. माझी विनंती आहे परत हात जोडून मुख्यमंत्री महोदयांना, त्याची चौकशी लावा. अहो शंभर रुपयाची नंबर प्लेट गोव्याला मिळते, तिथे शंभर गाड्या आहेत, आणि इथे पाचशे रुपयाला मिळते, इथे एक लाख गाड्या आहेत. अहो फरक तर बघा. म्हणजे उघड्या डोळ्याला कॅल्क्युलेशन न करता सरळ दिसतंय की हजार कोटी रुपये.
सर, पण या सगळ्या प्रकरणांमध्ये तीन कंपन्यांना ह्या नंबर प्लेटचं सगळं टेंडरिंग देण्यात आलेलं आहे, परंतु एवढे मोठं टेंडर आहेत, एक हजार सेहेचाळीस एक हजार सेहेचाळीस कोटींचं टेंडर आहे, हे काही अधिकारी काढू शकत नाही, मंत्र्यांची परवानगी या सगळ्याला लागते.
यावेळेस मला माहित नाही तेव्हा मंत्री कोण होते, पण सगळ्यांचं म्हणणं आहे आणि अगदी पेपरवाल्यांचं सुद्धा म्हणणं आहे की हे सगळा जो प्लॅन रचले गेलाय तो अधिकाऱ्यांनी रचलाय, रचला कोणीही असो, आम्हाला काय करायचंय. हे मुख्यमंत्री म्हणतात की माझं शासन हे स्वच्छ असेल आणि हे चालवूनच घेणार नाही आम्ही. काल सुद्धा त्यांचं स्टेटमेंट आहे की हे चालवून घेणार नाही. माझी विनंती हात जोडून त्यांना, devendra fadnavis बाराशे कोटी रुपये महाराष्ट्रातले लुटले जात आहेत, तीन कंपन्या ओरबडणार आहेत, तिन्ही कंपन्या अमराठी माणसांच्या आहेत. मराठी माणसांचे पैसे काय झाडाला लागलेत काय?
हा घोटाळा अधिकाऱ्यांनीच केलेला घोटाळा असं तुमचं म्हणणं आहे, याला राजकीय वरदहस्त नाही?
असं आहे की याच्यात राजकीय वरद असते की नाही? घोटाळा आहे हे पत्रकारांपासून सर्वसामान्यांना दिसतंय. That is important. आता चोराला पकडणं हे पोलिसांचं काम आहे, माझं काम नाही. चोरी झाली हे मी दाखवतोय, दररोज दाखवतोय, ही बघा चोरी, ही बघा चोरी, ही बघा चोरी. तर अजून काय करायचं?
माझी विनंती आहे तुम्हा पत्रकारांना की असे बाराशे कोटी रुपये जर ते असे महाराष्ट्राचे ओरबडून खाणार असतील तर तुम्ही देखील हे प्रकरण लावून धरा.
आव्हाड साहेब
विधानसभेच्या पहिल्या दिवसापासून हे प्रकरण लागणार. विधानसभेच्या पहिल्या दिवसापासून हे प्रकरण आम्ही लावून धरणार, आम्ही सोडणार नाही.
आव्हाड साहेब, अधिवेशन तोंडावर आहे. तुम्ही म्हणताय की घोटाळ्याचं हे प्रकरण आम्ही लावून धरू, मात्र दुसरीकडे अधिवेशन तोंडावर असताना अद्यापपर्यंत विरोधी पक्षनेतेपदावर दावा केला जात नाही.
तर उद्या परवा आम्ही बसणार आहोत, त्याच्यात आम्ही ठरवू. कारण माझा पक्ष छोटा आहे, मी त्याच्यात बोलणं हे अतिशय शहाणपणाचं होईल. माझे नेते जयंत पाटील, शिवसेनेचे नेते uddhav thackeray आणि काँग्रेसचे नेते सगळे बसतील आणि ठरवतील. मी त्याच्यातला छोटा छोटा माणूस आहे.
सर, एकीकडे रिक्षाचे दर सुद्धा वाढल्यानंतर आता मीटर अपडेटसाठी अडीचशे रुपये हे आर टी ओकडून घेतले जात आहे.
भरा भरा भरा, दोनशे चाळीस आमदार दिलेत ना, द्या पैसे, लुटू द्या त्यांना, तुमच्या खिशातले पैसेच काढू द्या फक्त. आणि खिशात काय येतं ते पण बघा. या देशाची आर्थिक परिस्थिती पुढच्या सहा महिन्यात श्रीलंकेसारखी झालेली असेल. आपलं जे कर्ज आहे, आपलं जे इंटरनॅशनल लोन आहे ते दोन लाख काय काय ते वीस लाख कोटी वगैरेच्या वरती गेलेलं आहे. आणि काही महिन्यानंतर, काही वर्षानंतर आपण ते फेडूच शकत नाही. या देशाची अर्थव्यवस्था तळा म्हणजे फार डबघाईला जाणार आहे, समुद्राच्या अशा खोलीपर्यंत जाणार आहे की काढता पण येणार.
सर, आजच्या बैठकीमध्ये संघटनात्मक चर्चा झाली आहे तुमच्या पक्षाच्या संदर्भात. पक्ष वाढीकरता काही तुमच्याकडे जबाबदारी दिली आहे?
सगळ्यांना सगळ्या जबाबदारी येते, जो पत्र येत नाही तोपर्यंत बोलणं बरोबर नाही. पण एवढं गोष्ट सांगतो की मला आज आनंद आहे की प्रत्येकाने सांगितलं की साहेब आपल्याला काही इतकी कमी मतं पडलेली नाहीत की आपण काही दुसरे विचार करावेत. आपला विचार स्ट्रेट असला पाहिजे, आपल्याला लढायचं आहे, लोकांची इच्छा आहे की आपण लढावं, आपण लढून उभं राहिलं पाहिजे आणि त्याच्यात लोकांची आपल्याला साथ पण मिळेल. सोरटकर बोलतोय, सोलापूरकर बोलतोय, लोकांना आवडत नाहीये. शिवाजी महाराज, संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल बोललं जात आहे, हे लोकांना आवडत नाहीये. पण कोणाला तरी आवाज उचलावा लागेल, प्रसंगी कायदा हातात घ्यावा लागेल आणि तुम्ही घ्यायला तयार
सर, निवडणूक निवडणूक आयोगाकडे तुमच्या अनेक पराभूत उमेदवारांनी ॲफिडेव्हिट सुद्धा सादर केले आहेत. कोर्टामध्ये सगळी याचिका आता ही सगळी गेलेली आहे पुढे, तर त्या सगळ्या संदर्भातलं स्टेटस काय? कारण की त्या संदर्भात काही चर्चा झाली का बैठकीत?
नाही. आता कसं आहे की प्रत्येकजण आपापल्या परीने हे सगळं काम करतोय, कोर्टात जात आहेत. कारण इलेक्शन कमिशनकडनं फार अपेक्षा करणं मूर्खपणाचं आहे, कारण का इलेक्शन कमिशनचा अध्यक्ष हा भारतीय सरकारचा कठपुतली कट त्याला काय अर्थच नाही, त्याच्या नेमणुकीला काय अर्थ नाही, तो काय करेल अशी अपेक्षाही धरू नये, तो कायद्याचं पुस्तकच उघडणार नाही.
जे काय आहे ते <coughs> न्यायपालिकेकडनंच देईल. पण मला आश्चर्य वाटतं की न्यायपालिकाकडे बघताना अक्षय शिंदेला गुन्हेगार न्यायपालिका आपल्या अक्षय शिंदेच्या मारेकऱ्यांना गुन्हेगार न्यायपालिकेने ठरवलं, आजही सरकार केस नोंदवायला तयार. म्हणजे न्यायपालिकेची किती अवहेलना ही सरकार करते हे बघण्यासारखं.